नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते.
हे आहेत कुरकुरीत खुसखुशीत नाश्त्यासाठी केलेले पोह्याचे वडे. आज आपण करत आहोत पोह्याचे वडे. हे वडे आपण नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी सुद्धा करू शकतो. दोन प्रकारचे इथं मी वडे केलेले आहेत. हे चटणीबरोबर खाण्यासाठी आणि हे असे सॉसबरोबर खाण्यासाठी. एक प्रकारचे वडे आहेत ते थोडेसे आतून मऊ आणि बाहेरून खुसखुशीत असे, आणि दुसऱ्या प्रकारचे वडे आहेत आतून खुसखुशीत आणि बाहेरून कुरकुरीत असे होणारे. त्यासाठी 2 कप मी जाडे पोहे घेतलेले आहेत, पाव कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 3 उकडलेले बटाटे, 2 कांदे, थोडी मिरची आणि लसूण हे पोह्याच्या वड्यासाठी आणि थोडी मिरची लसूण खोबरं हे चटणीसाठी. तसंच भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. ह्यावेळेस मी कोथिंबीर न घालता कढीपत्ता भरपूर घालून हे पोह्याचे वडे करणार आहे. कुठल्याही पोह्याचा पदार्थ म्हटला की कढीपत्त्याचा वास खूप छान लागतो, म्हणून ह्यावेळेस मी वड्यामध्ये सुद्धा भरपूर असा कढीपत्ता घालायचं ठरवलेलं आहे. तुम्ही अजूनपर्यंत A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल ह्या बटनावरती प्रेस करा. तसंच रेसिपीला लाईक करून शेअरही करा. हे पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एक आपण बाकी सगळी तयारी करेपर्यंत भिजवून ठेवणार आहे. कांदा चिरून घेत आहे पहिल्यांदा. हा कांदा आपण अगदी बारीक चिरून घेणार नाही आहे, थोडासा मोठा असला तरी चालणार आहे. कांदा चिरून झाला, आपला कढीपत्ताही छान बारीक चिरून घेतलेला आहे. इथं मी बटाटा खिसून घेत आहे. इथं तुम्ही बटाट्याऐवजी नुसतं बेसन पीठ वापरून हे पोह्याचे वडे केले तरी चालतील. मी इथं बटाटाही वापरणार आहे आणि बेसन पीठही वापरणार आहे.
इथं मी पहिल्यांदा ह्या वड्यांसाठी लसूण मिरची मिक्सरमधून काढून घेत आहे. यामध्ये आता आपण ही लसूण मिरचीची पेस्ट, 1 चमचा जिरे, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव कप डाळीचं पीठ घालून हे सगळं मिश्रण अगदी मस्तपैकी एकजीव करून घेते आणि मग आपण याचे वडे करायला घेऊयात. हे वडे करता करता शेवटी काही टिप्स दिलेले आहेत, त्यामुळं रेसिपी शेवटपर्यंत बघितल्यास ते अगदी परफेक्ट कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. हे वडे करणं अगदी सोपं आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मी इथं दोन प्रकारचे वडे हातावरती थापून घेत आहे. एक असे थोडेसे जाडसर असे, कारण बऱ्याच जणांना म्हणजे आमच्याकडं एक दोन व्यक्ती असं आहेत की त्यांना मऊ वडा आवडतो, म्हणून थोडासा जाड वडा करत आहे. आणि तो तेलातून तळून काढताना मात्र पूर्ण तळायचे, परंतु जास्त तळायचे नाहीत. आणि ज्यांना कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा दोन्ही टाईपचा एखादा वडा आवडत असेल तर त्यांच्यासाठी थोडासा अगदी पातळ केला आणि जास्त तळला तर तो कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. ह्या वड्यांसाठी तेल अगदी कडकडीत तापवून घ्यावं लागतं. तसंच हे वडे पहिल्यांदा तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच हलवायचे नाहीत, कारण ह्या तेलामध्ये जर लगेच झारा आपल्या वड्यांना लागला तर वड्यातले पोहे जे आहेत ते तेलात विखुरण्याची शक्यता असते. हा वडा तेलात टाकल्या टाकल्या थोडासा खालच्या बाजूने असा जड लागतो किंवा थोडासा कढईला चिकटल्यासारखा होतो. त्यामुळं जेव्हा तो तळून होतो तेव्हा तो कढईपासून आपोआप वेगळा व्हायला लागतो आणि मग आपण समजायचं की खालच्या बाजूनी वडा तळून झालेला आहे आणि मग ते वडे उलटवून घ्यायचे. वडे उलटवून झाल्यानंतर वडे तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. सगळीकडनं एकसारखा वडा तळला गेला की नाही हे चेक करायचं आणि मग वडे तेलातून बाहेर काढायचे. आता हे वडे सगळीकडनं एकसारखे तळले तर गेलेले आहेत, पण हे वडे मी थोडेसे कमी तळलेले आहेत. ह्याचा अर्थ असा की अजून थोडेसे जास्त डार्क कलरमध्ये तळले तर ते कुरकुरीत होतात. आता मी दुसरे वडे तळून घेणार आहे तेव्हा तुमच्या लक्षात येईल की थोडेसे कमी तळलेले वडे आणि थोडेसे जास्त तळलेले वडे ह्यातला फरक अगदी थोडासा आहे, तो तुम्ही समजून घ्या.
थोडेसे कमी तळलेले वडे असतात, ते वडे घरातील ज्येष्ठ व्यक्तींना आवडतात. इथं तुम्ही बघू शकता, मगाशी जे वडे केले होते त्या वड्यांपेक्षा हे थोडेसे पातळ वडे केलेले आहेत, जाडीला कमी वडे केलेले आहेत. आणि हे जर थोडेसे जास्त तळले तर ते छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. हे वडे खायला खूप छान कुरकुरीत खुसखुशीत होतातच. पोहे हे नेहमीच सगळ्यांच्या घरात असतात, जास्त साहित्य पण ह्या वड्यांना लागत नाही. तसंच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना हे वडे डीप फ्राय करून खायचे नाहीत त्यांनी हे वडे डीप फ्राय न करता शालो फ्रायही करू शकता. फक्त हे वडे जरा खुसखुशीत आणि कुरकुरीत कमी होतात, पण होतात मात्र छानच. इथे तुम्ही बघू शकता, किंचित अगदी अर्धा मिनिट जर वडे आपण जास्त तळले तर ते असे खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. यामुळं काय होतं, घरातील ज्येष्ठांचीही मर्जी सांभाळली जाते आणि तरुणांची पण मर्जी सांभाळली जाते आणि दोघंही एका टेबलावरती बसून आनंदाने हे वडे खाऊ शकतात. एकीकडे वडे चालू ठेवून दुसरीकडे मात्र आपण हे वडे सर्व करूयात. कुरकुरीत आणि खुसखुशीत वडे आहेत ते सॉसवरती देत आहेत, कारण मुलांना सॉसबरोबर खायला हे वडे आवडतात. तसंच थोडेसे जाडसर, बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ असे वडे आहेत ते चटणीबरोबर देत आहे. असे हे A1 Sugras रेसिपीचे अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच पोह्याचे वडे. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.